चिंतन किरण क्रमांक 34, टवाळा आवडे विनोद, टवाळा आवडे विनोद. आता हा जो लेख आहे तो प्रत्यक्षामध्ये छापला गेलेला नाही, परंतु संपादक चिंतनात आले आणि संपादक आणि लेखकाचा जो संवाद झाला तो हा लेख आहे. तो संपादकाकडे पाठवल्यानंतर जशी काही कारणाने प्रत्येकाची अहंता दुखावते सुखावते तसं काहीतरी घडलं आणि हा लेख जरी वर्तमानपत्रात आला नाही तरी पुस्तकात तो लेख यासाठी समाविष्ट केला आहे, कारण टवाळा आवडे विनोद म्हणतात त्याचा नेमका अर्थ कळला तर सर्वांच्याच दृष्टीने ते भलं आहे म्हणून. आता हा लेख आपण सुरू करूया. करायचा ना?
हो हो, ठीक आहे.
हा. तो अखिल विश्वाला आपल्यात सामावून बसला होता. त्याच्या अस्तित्वात सर्व साकारता उगवत होती आणि मावळत होती. चिंतनात द्वैत फुलते आणि अद्वैतात चिंतन मावळते. एक नितांत सुंदर शांतता निर्माण होते. नीरव शांत जलाशयाप्रमाणे ही शांतता घनदाट सघन असते. आज त्याच्या चिंतनात संपादक आले. त्याच्यात आणि संपादकात झालेला संवाद पुढील प्रमाणे. संपादक: गेली 3.5-4 वर्षे आपण अव्याहत सागरमध्ये लिहित आहात ना? तो: मला माहित नाही. संपादक: म्हणजे? तो: काळ आणि कालगत अंतर किंवा स्थलगत अंतर यापासून मी अलिप्त आहे. संपादक: हा मी कोण? तो: तो आणि मी एकच. संपादक: फारच गूढ वाटते हे. तो: यात गूढ ते काय? तो आणि मी यांचा विलय ज्यात होतो त्याला आम्ही, आपण म्हणजे आत्मा म्हणतात ना? संपादक: आपण स्वतःला आम्ही म्हणवता काय? तो: म्हणायचे काय, तसे आहेच. संपादक: संपादकही स्वतःला आम्हीच म्हणतात. तो: छान छान. संपादक: कसे असे आहे तर तुमच्यात व आमच्यात फरक का? तो: काय फरक आहे? संपादक: आम्ही मासेससाठी लिहितो. तो: मग आमचे लिखाण कुणासाठी असते असे आपण समजता? संपादक: ते सर्वसामान्यांना कळत नाही. तो: आपण असे कोणत्या आधारे म्हणता? संपादक: फारच सूक्ष्म असते ते. तो: सूक्ष्म सर्वसामान्यांना कळत नाही अशी आपली धारणा आहे काय? संपादक: अहो, मलाही इतक्या प्रदीर्घ काळानंतरही ते समजायला अवघड जाते. तो: तो तुमच्यातील मीचा दोष आहे. तुम्ही स्वतःला संपादक म्हणून आम्ही म्हणवता, पण अद्याप तुम्ही आम्ही असल्याची अनुभूती घेतली नाही. पुन्हाही मित्वात उरलेल्याला आम्ही कळणार कसे? संपादक: कदाचित तसे असेलही, पण सर्वसामान्य ते काय? तो: तुम्ही असामान्य आहात काय? संपादक: नाही, पण आमचा असा एक वेगळा क्लास आहे. तो: सर्व क्लासेस ज्यात विलय पावतात त्याला काय म्हणतात? संपादक: मासेस.
तो, हे तुमचे शब्दज्ञान आहे की अर्थज्ञान? संपादक, अर्थातच अर्थज्ञान आहे. तो, मग तुम्हाला मासेसमध्ये तुमचा क्लास विरघळल्याचा अनुभव घेता येतो का पहा. संपादक क्षणभर डोळे मिटून शांतचित्ताने, येतो येतो, निश्चितच येतो. तो, छान. आताही आपणाला अजून असे वाटते का की आमचे लिखाण सर्वांना कळण्यासारखे नाही? संपादक, नाही, तसे निश्चित नाही. जो आपले लिखाण लक्षपूर्वक मीचा लय साधून वाचत असेल किंवा ऐकत असेल त्याला ते निश्चितच काही देऊन जाते. तो, या देऊन जाण्याला काय म्हणतात? संपादक, अनुभूती. तो, मग आमचे लिखाण अनुभूती देते या वस्तुस्थितीशी आपण सहमत आहात का? संपादक, निश्चितच. तो, अजून काही प्रश्न आहेत का? संपादक, जरूर आहेत. तरी सुद्धा एक संपादक म्हणून प्रामाणिकपणे मला असे वाटते की तुमचे लिखाण सूक्ष्म अमूर्त आहे. तो, सूक्ष्म किंवा अमूर्त म्हणजे काय? संपादक, कळण्यास कठीण. तो, कळणे दाखवता येते काय? संपादक, नाही. तो, मग कळले हे कोणत्या आधारे म्हणता येते? संपादक, जाणीवेच्या. तो, जाणीव दाखवता येते काय? संपादक, नाही. तो, मग दाखवता येत नाही पण असते अशी जाणीव आपणाला मान्य आहे काय? संपादक, वा, का नाही, निश्चितच. तो, मग जाणीवेचे स्वरूप काय? संपादक, अमूर्त किंवा सूक्ष्म. तो, मग आपण अमूर्त जाणीव जर समजू शकता तर लिखाण जे अमूर्त किंवा सूक्ष्म आहे ते समजण्यात आपली नेमकी अडचण ती काय? संपादक, अडचण अशी काही नाही, तरीही ते थोडे कठीण वाटते. तो, थोडे कठीण आहे ठीक आहे, पण अशक्य तर नाही ना? संपादक, नाही, निश्चित नाही. तो, आपण परीक्षेत कठीण प्रश्न सोडवायचा प्रयत्न करत होता का, की जरा कठीण वाटल्यावर त्याचा नाद सोडून देत होता? संपादक, छे छे, प्रयत्नांती परमेश्वर हे माझे ब्रीद आहे. तो, हे शब्दज्ञान आहे की अर्थज्ञान आहे? संपादक, अहो माझी खात्री आहे, पक्की खात्री आहे, त्याची मला परिपूर्ण अनुभूती आहे. तो, मग अशी अनुभूती आपण सोडून इतरांना येत नसेल असे म्हणण्यास आपणाजवळ भक्कम आधार आहे का? संपादक, नाही. तरीही तीच रट लावत किंवा हेका न सोडता तरीही तुम्ही सोपे द्यावे उत्तम. तो, ठीक आहे, आपण सोपे लिहू. संपादक, छान छान. आता कसे झाले, पण सोपेपणाचा एखादा नमुना पेश करता का? तो, का नाही, हा घ्या नमुना. अद्वैत, निर्गुण, निराकारत्व हे मेहसाणा म्हशीसारखे, काळे कोट घालणाऱ्या वकिलासारखे किंवा शिखांसारखे किंवा कोल्हापुरी मिसळीसारखे आहे. काय आहे की नाही सोपे? संपादक, छे छे, हे फारच भयंकर झाले. तुम्ही आमची चेष्टा करताय काय? तो, नाही, चेष्टेत सुद्धा आम्ही चेष्टा करत नाही. एक गोष्ट ऐका आणि मग ठरवा की ही अध्यात्माची अत्यंत सोपी मांडणी आहे की नाही. गोष्ट पुढील प्रमाणे. एकदा कोर्टात एक खटला चालू असतो. शेजारी शेजारी म्हशींचे गोठे असलेल्या म्हैस मालकांचा हा परस्परांविरुद्धचा खटला आहे.
एक गोठ्याचा मालक असे म्हणतो की माझ्या शेजारच्याने माझी एक म्हैस पळवून त्याच्या गोठ्यात नेऊन बांधली आहे. त्याला न्यायाधीश विचारतो, तू तुझी नेमकी कोणती म्हैस हे शेजारच्या गोठ्यात जाऊन हुडकून किंवा शोधून काढशील काय? म्हैस चोरीला गेलेला मालक म्हणतो, हो, त्यात काय विशेष. तो आपली नेमकी म्हैस शोधून काढतो. म्हणजे असे की संबंधित म्हशीचे रेडकू दाव्यावरून सोडल्यावर नेमके शेजारच्या गोठ्यात जाऊन ज्या म्हशीला ते लुचू लागले ती म्हैस म्हणजे त्या रेडकाची आई असे त्याच्या लक्षात येते. त्याची उलट तपासणी घेताना विरुद्ध पक्षाचा वकील असा युक्तिवाद करतो की अरे वेड्या, तू म्हणतोस की ही म्हैस माझी, सर्व म्हशी मेहसाणा जातीच्याच आहेत, अगदी एकासारखीच प्रत्येक दुसरी आहे, अद्वैत परब्रह्मासारखी, त्यातील तू वेगळेपणाने तुझी म्हैस कशी शोधून काढणार? मला काही हे पटत नाही. वकील आपला युक्तिवाद आटोपून विजयी मुद्रेने अद्वैत परब्रह्म वगैरे शब्द म्हैस मालकाला कळणार नाहीत या खात्रीने संपादक साहेब अगदी तुमच्यासारखाच रुबाबात खाली बसतो, जसे तुम्ही आता रुबाबात माझ्याशी बोलत आहात तसे. काही काळ कोर्टात शांतता पसरते. न्यायाधीश विचारतात, बाबा रे, विरुद्ध पक्षाच्या वकिलाने केलेल्या युक्तिवादाला तू फोडून काढू शकशील का? ज्याची म्हैस चोरीला गेलेली असते तो मालक आत्मविश्वासाने उभा राहतो आणि म्हणतो, साहेब, मला अद्वैत परब्रह्म वगैरे काही कळले नाही, तरी मूळ मुद्दा समजला आहे. त्याचे उत्तर असे आहे की एकसारख्या दिसणाऱ्या म्हशीतून मी माझी म्हैस नेमकी त्याच पद्धतीने हुडकली की ज्या पद्धतीने काळे डगळे घालणाऱ्या आणि एकसारखे दिसणाऱ्या वकिलांना त्यांचे त्यांचे अशील नेमकेपणे हुडकून काढतात किंवा शोधतात. म्हैस चोरीला गेलेल्याला त्याची म्हैस परत मिळते, म्हैस चोरी गेलेल्याला त्याची म्हैस परत मिळते आणि वकील सपशेल आडवा पडतो. या गोष्टीवरून स्पष्ट होईल की अद्वैताची इतकी सोपी मांडणी दुसरी कोणतीच नसेल. संपादक अगदी मनोमन खुश होत आणि पोट धरधरून हसत असत, पण ते शिखांसारखे आणि मिश्रीसारखे अद्वैत असते किंवा निर्गुण निराकार असते त्याचे काय? पण अध्यात्म हे शिखांसारखे मिश्रीसारखे, अद्वैत हे शिखांसारखे मिश्रीसारखे असते किंवा निर्गुण निराकार असते असे आपण म्हणालात त्याचे काय? तो सांगतो सांगतो, अहो सर्व शीख एकसारखेच दिसतात असे आपण म्हणतोच ना, तरीही प्रत्येक शिखाला त्याची मुले बायका नीट ओळखतातच ना. जसे म्हैस मालक आपल्या म्हशीला आणि अशील आपल्या नेमक्या काळ्या डगलेवाल्याला. संपादक आणि मिश्रीचे तो, तुम्ही कोल्हापुरी मिसळ कधी खाल्ली आहे काय? संपादक, हो हो, का नाही, अगदी झणझणीत थेट शेवटपर्यंत झोपणारी असते ती. पण त्याचा आणि अद्वैत निर्गुण निराकाराचा संबंध कसा काय लावणार? तो, असे पहा, सर्व रंग एक केले की नेमका कोणता रंग होतो?
कोणताच नाही. सर्व रंगांचा केवळ निरंग होतो ना, तसेच आहे मिसळीचे. मिसळीत वाटाणा, शेव, पापडी, कांदा, टोमॅटो, शिळी भजी आणि कट एकत्र असले तरी मिसळीला वेगळेपणाने कोणी वाटाणा, शेव, पापडी, भजी असे म्हणत नाही, तर ह्या साऱ्याला मिळून मिसळ म्हणतात ना. तर असे बेमालून एक असते. मग ते आकार पातळीला असो वा गुणपातळीला असो, त्यालाच निर्द्वंद्व, निर्गुण, निराकार असे संबोधितात. तेव्हा संपादक साहेब, कृपया तुम्हीही आपणाला क्लास समजू नका, मासच समजा. एक काळ तुम्हीही सामान्यच होता आणि हळूहळू तुम्ही सुद्धा चिंतनातून वरच्या क्लासमध्ये आलात. मग आज ज्याला तुम्ही मासेस म्हणून विनवता तेही तुमच्यासारखे क्लासमध्ये का येणार नाही? म्हणजे हे जर तुम्हाला कळलं तर सारं सोपं होईल, अनुभूती लगेचच्या लगेच येईल. निदान मास हा अजाणच असतो असे गृहीत तरी धरू नका, नाहीतर म्हैस मालकाने वकिलाची पंचायत केली तसे आपले सुद्धा एखाद्या दिवशी होईल. संपादक हो, पण इतके सोपे विनोदी असेल, अध्यात्म असेल तर त्याची चेष्टाच होईल. चेष्टा गोष्ट तेवढीच लक्षात राहील आणि अध्यात्माचा मूळ गाभाच नष्ट होईल. तो आता कसे आलात मुद्द्यावर? म्हणून तर आध्यात्मिक भाषा सूक्ष्म अमूर्त असते, ढोबळ आणि मूर्ततेत मूर्खता असते, ती सारी कुचेष्टाच. म्हणूनच म्हणतात टवाळा आवडे विनोद. आता श्रोते हो, तुम्हालाही जर काही प्रश्न पडला असेल, एवढी कठीण भाषा, एवढे कठीण शब्द आम्हाला कसे समजावेत, तर लक्षात घ्या, पैसा मिळवणं कठीण असलं तरी आपण राब राब राबून पैसा मिळवतो. अनेक भौतिक सुख कठीण असलेली आपण राब राब राबून मिळवतो. मग हे अध्यात्मातलं सुद्धा ज्ञान थोडं तुम्ही चिंतन केलं तर तुम्हाला सोप्या पद्धतीने समजेल. नव्हे, ते समजल्यामुळे तुमचा संसारच नाही तर तुमचं संपूर्ण जीवन एका आध्यात्मिक स्तराचं, तुमचा संसारच तत्वज्ञानाने भरलेला आणि भारलेला होईल. आणि जो संसार पूर्वी तुम्हाला फार कष्ट देत होता, आता तो संसार सहजपणे बोटीत बसून, होडीत बसून नदीच्या पार व्हावे इतक्या सहज पद्धतीने तुम्ही पार करू शकाल. म्हणूनच ही जी अध्यात्मविद्या त्याचे साक्षित्वमध्ये दोन भागात एकूण 68 लेखात सांगितली आहे. पहिला भाग आहे विश्वंभर बोल भाग 1, त्याच्यात 34 लेख आहेत, आणि दुसरा भाग आहे अमृतयोग भाग 2, त्याच्यात 34 भाग आहेत. तर असे हे 34 आणि 34 68 लेखांची अध्यात्मविद्या त्याचे साक्षित्वमध्ये जी सांगितलेली आहे ती आपण येथे परिपूर्ण करीत आहोत. उद्यापासून काही नवीन गोष्टीचा, याहूनही अधिक सकस आणि सरस गोष्टींचा आपण जरूर आढावा घेऊ. असतो.